नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. काल राज्याच्या विधिमंडळात अर्थसंकल्पावर चर्चा सुरू होती. या चर्चेत सहभाग घेताना धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी सरकार जाहीर करतं एक आणि होतंय दुसरं असा आक्षेप घेतला आणि सरकारवर पण टीकाही केली. त्यांनी दूध दर दरवाढीचा प्रश्नही इथंही केला आणि सरकारनं दिलेली दूध दरवाढ कशी अल्प आहे आणि दूध दूध उत्पादक शेतकऱ्यांना <clears throat> जे अनु पाच रुपयाचं अनुदान देण्याचा मागच्या वेळी निर्णय घेत घेण्यात आला होता, त्यात किती जणांना अनुदान दिलं आहे याचीही मा माहिती त्यांनी मागितली. त्यां त्यांनी अनेक अनेक नव्हे तर ब कुठल्याच शेतकऱ्याला हे अनुदान दिलं गेलं नाही असाही आरोप सरकारवर केला. त्याचबरोबर त्यांनी यावर्षी मुलींना मोफत शिक्षणाची जी सरकारने योज योजना सुरू केली आहे त्या योजनेत काय अडचणी आहेत याचाही उहापोह इथं केला. त्यांनी सांगितलं की प्रवेश घेताना पूर्ण फी द्या असा जो या याच्यातला हे आहे तो चुकीचा आहे. अनेक पालकांकडे पैशांची अडचण आहे आणि त्यामुळं मुलींना प्रवेश घेण्यातच अडथळा येतो, तर मग मोफत शिक्षण त्या कधी त्यांना कधी मिळणार असं त्यांनी इथंही केलं. <clears throat> कारण ॲडमिशन घेताना पूर्ण फी ब भरावी लागते आणि मग त्याची त्याची प प ती फी सरकार नंतर त्या मुलीला किंवा तिच्या पालकांना परत करते आणि हे स ही अट जाचक अशी आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यांनी पीक विमा, सिंचन आदी विविध विकास कामांच्या बाबतीत सरकारचं धोरण कसं चुकीचं आहे असंही आपल्या अर्थसंकल्पीय चर्चेतील भाषणात नमूद केलं. काल <clears throat> राज्य तक्रार निवारण समितीपुढं जिल्ह्या जिल्ह्यातील किंवा एकूणच पीक विम्याबाबतच्या ती एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये केंद्र सरकारच्या कृषी विभागानं जे परिपत्रक काढलं आहे त्या संदर्भात सुनावणी होती. कृषी विभागाच्या सचिव व्ही राधा यांच्यासमोर ही सुनावणी झाली. यात दोन्ही <clears throat> तक्रारदार अनिल जगताप आणि त्यांच्या सहकार्यांनी हे परिपत्रकच रद्द करावं, ते कसं चुकीचं आहे आणि त्यामुळं अनेक शेतकऱ्यांना पीक विमा गतवर्षीचा मिळू शकलेला नाही हे पुराव्यासह दाखवून दिलं. मात्र हे परिपत्रक केंद्राच्या कृषी विभागानं काढलेलं आहे आणि त्या परिपत्रक रद्द पण तोच विभाग करेल असं हे करत सुनावणीत हे प्रकरण केंद्रीय कृषी मंत्र्यांकडे तुम्ही मांडा अशी व्ही राधा यांनी सूचना केली. म्हणजे एक तसं पाहता हे परिपत्रक रद्द करण्याचा आदेश तक्रार निवारण समिती देऊ शकत होती असं तक्रारकर्ते अनिल जगताप आणि आमदार कैलास पाटील यांचं म्हणणं होतं. पण तसं काही झालं नाही. त्यामुळं जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबरोबरच राज्यातील इतर शेतकऱ्यांना याचा या पीक विम्याबाबत दिलासा आत आत्ता तरी मिळू शकलेला नाही. त्यामुळं आता आपण हे हे प्रकरण केंद्रीय कृषी मंत्र्याच्या दरबारात पण नेऊ असं तक्रारकर्त्यांनी स्पष्ट केलं आहे. काल जिल्ह्यासह महाराष्ट्रात व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार सं संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं आणि त्यानंतर पत्रकारांच्या विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांना सोपवलं. धाराशिव जिल्ह्यातही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संघटनेचे ओंकार बनसोडे, अमर चोंदे, पांडुरंग मते, अमजद सय्यद, <clears throat> Mallikarjun Sonawane यांच्यासह असंख्य पत्रकार धरणं आंदोलनात सहभागी झाले होते आणि त्यानंतर पत्रकारांच्या शिष्टमंडळानं आपल्या मागण्यांचं निवेदन निवासी जिल्हाधिकारी यांच्याकडं सोपवलं. या निवेदनावर आता पुढं काय होतं याची पत्रकारांनाही उत्सुकता असणार आहे. पण व्हॉइस ऑफ मीडियानं जे एक आंदोलन केलं त्यामुळं त्याचा लाभ असंख्य पत्रकारांना मिळेल अशी आशा आहे. का कालही जिल्ह्यात सर्वत्र नसला तरी अनेक ठिकाणी दमदार पाऊस झाला. त्यामुळं जे हवामान खात्यानं अंदाज वर्तवला आहे त्या अंदाजानुसार दररोज गेली दोन तीन तीन चार दिवस झालं दररोज पाऊस पडत आहे आणि त्यामुळं खरीप पिकाला जीवदान आणि शेतकरी आणि जनतेत समाधान व्यक्त होत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.